नमो बुद्धाय, जय भीम. मी रमेश राघोजी कोकरे, भारतीय बौद्ध महासभा शहर शाखा उत्तर नांदेडचा सरचिटणीस बोलतोय. आज आपण या ठिकाणी बौद्ध धम्मीय उपासकाची आचारसंहिता याविषयी विचार करणार आहोत, चिंतन करणार आहोत. प्रथमतः मी तथागत भगवान बुद्ध, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पावन स्मृतीस मी पंचांग प्रणाम करतो. तसेच भारतीय बौद्ध महासभेच्या राष्ट्रीय संरक्षिका आदरणीय मीराताईजी आंबेडकर, तसेच श्रद्धेय बाळासाहेबजी आंबेडकर आणि भीमरावजी आंबेडकर साहेब, आनंदरावजी आंबेडकर साहेब यांच्या धम्मकार्यास मी प्रणाम करतो आणि सर्व श्रोतेजनाला मी सप्रेम जय भीम करतो. खऱ्या अर्थानं आपण आज बौद्ध म्हणून जीवन जगत असताना या बौद्ध समाजाची जी आचारसंहिता आहे त्याचा आपण गांभीर्यानं विचार करणं गरजेचं आहे. जगामध्ये अनेक धर्म आहेत आणि प्रत्येक धर्म आपापल्या नियमानुसार, आपापल्या विचारानुसार, आपापल्या सिद्धांतानुसार जीवन जगत असतात. तशाच पद्धतीने बौद्ध धम्माचा देखील सिद्धांत आहे, विचारसरणी आहे, त्याची एक आचारसंहिता आहे आणि त्याचं पालन करणं हे प्रत्येक बौद्ध धम्मीयाचं अहम कर्तव्य आहे. उपासकांनो, खरं पाहिलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 13 ऑक्टोबर 1935ला येवला मुक्कामी आपल्याला म्हणजे धर्मांतर करून या देशामध्ये धर्मक्रांती घडवण्याची घोषणा केली, म्हणजे धर्मांतराची घोषणा केली. आणि त्यानंतर पाहिलं आपण तर 1936मध्ये मुंबईमध्ये झालेल्या एका परिषदेमध्ये त्यांनी मुक्ती कोण पथे हे जे काही भाषण त्यांनी दिलेलं आहे आणि ते आज मुक्ती कोण पथे या ग्रंथाच्या पुस्तकाच्या माध्यमातून आज आपल्याला सगळ्यांना उपलब्ध देखील आहे. तेव्हा त्या पुस्तकाच्या किंवा त्या भाषणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्याला काय सांगतात की जो धर्म आपल्याला समानतेची वागणूक देत नाही, जो धर्म माणसाला माणूस म्हणून मानत नाही, जो प्राण्याला शिवून घेतो परंतु माणसांचा स्पर्श त्याला चालत नाही, तेव्हा अशा धर्मामध्ये आपण राहावं का, अशा धर्माचा आपण स्वीकार करावा का? आणि म्हणून आपण निश्चितपणे मानवतावादी धर्माकडं कशा स्वरूपानं गेलं पाहिजे या संदर्भानं ते सविस्तरपणानं त्याचं स्पष्टीकरण देतात. आणि मग आपण पाहतोय की 14 ऑक्टोबर 1956 रोजी नागपूर या ठिकाणी लाखो लोकांच्या, जवळपास 5 लाख लोकांच्या उपस्थितीमध्ये तथागत भगवान बुद्ध आणि त्याच यांच्या समोर आणि जागतिक कीर्तीचे थोर भदंत चंद्रमुनीजी यांच्या मार्गदर्शनाखाली यांच्याकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सविताताई आंबेडकर यांनी प्रथमतः बौद्ध धम्माची दीक्षा ग्रहण केली आणि त्यानंतर उपस्थित झालेल्या सर्व बौद्ध बांधवांना बौद्ध धम्माची दीक्षा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली आहे. आणि म्हणून आपल्याला खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दीक्षित केलेलं आहे, म्हणून आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी आहोत. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या दीक्षा समारंभामध्ये त्रिशरण पंचशिलासह आपल्याकडून 22 प्रतिज्ञा वधवून घेतलेल्या आहेत. त्या 22 प्रतिज्ञेचं आपण सदैव स्मरण ठेवणं नितांत गरजेचं आहे. त्या 22 प्रतिज्ञा काय आहेत? खऱ्या अर्थानं आपण ज्या हिंदू समाजामधून या बौद्ध समाजामध्ये परिवर्तित झालेले आहोत, तेव्हा जे जुनं आपल्यासोबत आलेलं आहे, जी जुनी विचारसरणी आपल्यासोबत आलेली आहे, जी अन्यायकारक आहे, जी दुःखदायक आहे, जी आपल्यावरती सतत अशा स्वरूपाची म्हणजे प्रगतीची संधी आपल्याला कुठली उपलब्ध करून देत नव्हती, त्या अशा या विचारसरणीचा त्याग करून जेव्हा आपण बौद्ध धर्मामध्ये आलो तेव्हा त्या जुन्या विचारसरणीचा त्याग करणं गरजेचं होतं. आणि त्या 22 प्रतिज्ञेपैकी पहिल्या प्रतिज्ञा ज्या 5 आहेत त्या ईश्वराचा त्याग करण्याच्या आहेत, ईश्वर नाकारण्याच्या आहेत, ईश्वराची आराधना न करण्याच्या आहेत. त्या प्रतिज्ञा आपण प्रत्येकानं पाळणं नितांत गरजेचं आहे. कारण ज्या ईश्वरावरती आपण हजारो वर्षापासून श्रद्धा ठेवून जीवन जगलो, त्या ईश्वराने आपल्याला काय दिलं हाही या ठिकाणी आपल्याला प्रश्न पडला पाहिजे. खऱ्या अर्थानं ज्या ईश्वराच्या नावानं आपण जगत राहिलो त्या ईश्वरानं आपल्यासाठी कधीही धावा घेतला नाही, कधीही आपल्यावरती अन्याय झाल्याच्या नंतर तो कधी धावून आला नाही. आणि अशा स्वरूपाचा जो अनुपस्थित असलेला ईश्वर जो आहे की जो कधी संकटात धावून आला नाही, त्या ईश्वराला आपण कवटाळून ठेवण्यामध्ये अर्थ तरी काय आहे? म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी त्या प्रतिज्ञा आपल्याला या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्यानंतरच्या ज्या प्रतिज्ञा आहेत त्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं म्हणजे देवानं अवतार घेतला आणि विशेष करून भगवान बुद्धाने, म्हणजे विष्णूचा अवतार आहे भगवान बुद्ध हे विष्णूचा अवतार आहे, हा धादांत अशा स्वरूपाचा खोटा प्रचार आहे. आज आपण पाहतोय म्हणलं की या देशामध्ये सम्राट अशोकांनी 84,000 बुद्ध विहारं या ठिकाणी बांधलेली होती. तर ती विहारं गेली कुठं? तर ती विहारं आणि त्या ठिकाणच्या भगवान बुद्धाच्या ज्या मूर्त्या आहेत त्याचं परिवर्तन करून या लोकांनी हडप केलेले आहेत. हे स्पष्टपणे त्या मंदिराच्या किंवा त्या विहारांचं जे काही आपण चित्रीकरण पाहतो किंवा त्याला भेट दिल्याच्या नंतर आपल्याला पाहायला मिळतं. आणि म्हणून भगवान बुद्ध जे आहेत ते विष्णूचा अवतार आहेत अशा स्वरूपाचा जो प्रचार आहे तो खोडसाळपणाचा आहे, हे देखील मानणं गरजेचं आहे. तसंच ज्या काही प्रचार त्याच्यातले आहेत, काही प्रतिज्ञा ज्या आहेत त्या समता मानणारे आहेत. मी समानता मानेल, त्याचबरोबर ती मी कसल्याही प्रकारचा कोणावरती अन्याय अत्याचार करणार नाही, अशा स्वरूपाच्या आहेत. तशाच त्याच्यामधील ज्या काही आणखीन 13 ते म्हणजे 17 पर्यंतच्या ज्या काही प्रतिज्ञा आहेत त्या पंचशिलाच्या संदर्भानं आहेत. आपण दररोज दैनंदिन जीवनामध्ये पंचशील जे आहे ते पालन करत असायला पाहिजेत की ज्याच्यामध्ये जीवित हत्या करता कामा नये, जे म्हणजे आपण पानाती पाता वेरमणी शिक्षापदम समाधियामि, म्हणजे कसल्याही प्रकारच्या जीव हत्येपासून आपण अलिप्त राहिलं पाहिजे, अशा स्वरूपाची ती प्रतिज्ञा आहे आणि ती तथागत भगवान बुद्धाने आपल्याला दिलेली आहे आणि तीच प्रतिज्ञा बाबासाहेब आंबेडकरांनी या प्रतिज्ञेमध्ये अशा स्वरूपानं नमूद केलेली आहे. त्याचबरोबर ती त्या ठिकाणी अदिन्नदाना वेरमणी शिक्षापदम समाधियामि, म्हणजे कुणीही समजा या ठिकाणी म्हणजे चोरी न करणं किंवा दिलेलं कुणी न देता ते आपण बळकावणं किंवा घेणं हे सुद्धा खऱ्या अर्थानं या बौद्ध धम्माच्या उपासकाच्या आचारसंहितेमध्ये बसत नाही, म्हणून आपण ते सुद्धा करता कामा नये. त्यानंतरच जे व्यभिचार जे आहे ते न करणं ते सुद्धा महत्त्वाचं आहे. जसं की <clears throat> कामेसु मिच्छाचारा वेरमणी शिक्षापदम समाधियामि, म्हणजे अशा स्वरूपाची जी काही व्यभिचार करणं जे आहे त्या गोष्टी आपण या ठिकाणी करता कामा नये, कारण ते देखील बौद्ध धम्माच्या आचारसंहितेमध्ये बसणारी गोष्ट नाही, ते आपण या ठिकाणी जाणणं नितांत गरजेचं आहे. त्याचबरोबर ती मुसावादा वेरमणी शिक्षापदम समाधियामि, खोटं बोलता येणार नाही, कारण बौद्ध धम्माचे जे उपासक आहेत ते खऱ्या अर्थानं तथागत भगवान बुद्धाचे उपासक खोटे बोलता कामा नये. आपण बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी आहोत आणि म्हणून आपल्याकडून संदेश गेला पाहिजे की हे बौद्ध उपासक आहेत, तर मग ते नेहमी खरंच बोलतात, कधी ते खोटं बोलत नाहीत, ते नीती नियमानुसार वर्तन करतात, हे आपण या ठिकाणी समजून घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबरची जी शेवटची त्याच्यामधली जी काही 17वी अशा स्वरूपाची जी प्रतिज्ञा आहे त्याच्यामध्ये सुरा मेरय मज्ज पमादठाना वेरमणी शिक्षापदम समाधियामि, म्हणजेच मी दारू किंवा कुठल्याही स्वरूपाचं व्यसन करणार नाही या संदर्भातली ती शपथ आहे, प्रतिज्ञा आहे. आणि म्हणून ती प्रतिज्ञा पालन करत असताना मग आपण कुठल्याही स्वरूपाची दारू न पिणं किंवा कुठल्याही स्वरूपाचं व्यसन न करणं, बीडी असेल, सिगारेट असेल, तंबाखू असेल किंवा हे अतिशय जे काही मोठे जे लोक आहेत, श्रीमंत लोक जे आहेत, ते अफू असेल, चरस असेल, गांजा असेल, हे देखील या ठिकाणी व्यसन करत असतात आणि ते आरोग्यासाठी चांगलं नसतं. आणि विशेष करून सांगायचं म्हटलं तर भगवान बुद्धाने देखील सुरा मेरय मज्ज पमादठाना वेरमणी शिक्षापदम समाधियामि असं म्हटलेलं आहे. या एकाच पंचशिलामध्ये पमादठाना हा शब्द आलेला आहे, आपण हे लक्षात घेतलं पाहिजे. पमादठाना म्हणजे खऱ्या अर्थाने या सगळ्याच जे काही वरचे जे चारही प्रकारचे जे प्रमाद आहेत, दोष आहेत, त्याचं ते मूळ केंद्र आहे. कारण जो माणूस व्यसनाधीन होतो तोच माणूस खऱ्या अर्थानं जीवित हत्या देखील करत असतो. तो व्यक्ती खऱ्या अर्थानं कुठल्याही थराला जातो, चोरी देखील करतो, त्याचबरोबर ती व्यभिचार म्हणजे करू शकतो, खोटंही बोलू शकतो. आणि म्हणून जर आपण व्यसनाधीन जर नाही झालो तर निश्चितपणानं आपले बाकीचे उरलेले शील देखील आपण सांभाळू शकतो. आणि त्यामुळं आपण अशा स्वरूपाने ज्या तथागत भगवान बुद्धांच्या जीवनचे म्हणजे उपदेश आहे त्याच्यानुसारच बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या ज्या काही 22 प्रतिज्ञा ज्या आहेत त्या खऱ्या अर्थानं आपल्यासाठीची महत्त्वपूर्ण अशा स्वरूपाची आचारसंहिता आहे हे आपण या ठिकाणी मानलं पाहिजे. त्याचबरोबर ती आपण आपल्या जीवन चरित्रामध्ये पाहत असताना एक बौद्ध उपासकाची आचारसंहिता म्हणून आपण विचार करत असताना जन्मल्यापासून ते मरेपर्यंत जे काही विविध संस्कार आपण जुन्या धर्मामधून घेऊन आलेलो आहोत, जसं की एखादं लेकरू घरामध्ये जन्मल्याच्या नंतर त्याचं जे काही काही लोक त्याची पत्रिका बनवतात किंवा त्याची जन्म कुंडली बनवतात की ज्याच्यातून काहीही साध्य होत नाही. आपण पाहतोय म्हणलं अन्य समाजामध्ये किंवा जे लोक हे धंदे करतात त्या लोकांमध्ये देखील जेव्हा लग्न होतात, पत्रिका पाहून लग्न होतात आणि ते मोडतात. अशा परिस्थितीमध्ये खरोखर त्याच्यावरती विश्वास ठेवावा का? किंवा जे भविष्य पाहतात, भविष्य वगैरे पाहणं ह्या सुद्धा ज्या गोष्टी आहेत त्या अंधश्रद्धेमध्ये येतात. तेव्हा आपण त्या अंधश्रद्धा देखील टाळल्या पाहिजेत, त्या आपण या जीवनामध्ये आपल्या त्यागल्या पाहिजे. ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आपण या ठिकाणी लक्षात घेतली पाहिजे. त्याचबरोबर ती संपूर्ण आपल्या जीवनामध्ये जे काही आपण विविध संस्कार वगैरे करत असतो, मग खऱ्या अर्थानं लग्न विधी जर करत असेल त्या लग्नविधी सोहळ्यामध्ये आपण पाहतोय म्हणलं, आता लग्न करायचं म्हटलं की बऱ्याच ठिकाणी आपण पाहतोय सुपारी फोडण्याचा कार्यक्रम, पाहुणे मंडळीला बोलून घेतात की या पाहुणे हो आमच्याकडे सुपारी फोडायचा कार्यक्रम आहे. या अशा स्वरूपाच्या ज्या काही कर्मकांड जे आहेत ते आपण टाळणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ती आपण हे पाहतो म्हणलं लग्नाच्या मध्ये ते हळदीचे प्रोग्राम मोठमोठे घेतात म्हणलं, हे डीजे लावून त्याच्यात नाचतात, मग बकरे कोंबडे देखील कापतात. खरोखरच ह्या गोष्टी आपल्यासाठी गरजेच्या आहेत का? त्या तथागत भगवान बुद्धाने आपल्याला सांगितलेल्या आहेत का? आणि त्यामुळं ह्या जर सांगितल्या नसतील, बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या ह्या जुन्या गोष्टी सोडायला सांगल्या असतील तर त्यांचे सच्चे अनुयायी म्हणून आपण देखील त्या टाळल्या पाहिजे. हे फार महत्त्वाची गोष्ट आहे. त्याचबरोबर ती लग्न म्हटल्याच्या नंतर हिरव्या बांगड्या घालणं हे चुकीचं आहे, त्याऐवजी आपण पांढऱ्या बांगड्याचा वापर करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ती जे लग्न विवाह किंवा सोहळे असतात त्याच्यामध्ये जे काही वर असतो, नवरा मुलगा असतो, तो म्हणजे सोबत कटर असेल, चाकू असेल, सुरी असेल, त्याला लिंबू वगैरे लावून वगैरे अशा स्वरूपाचे प्रकार आम्ही पाहिलेले आहेत. म्हणलं लातूर वगैरे या भागामध्ये, नांदेड जिल्ह्यामध्ये असे काही प्रकार मला फारसे काही पाहण्यात आले नाहीत, परंतु त्या ठिकाणी मला पाहता आले आणि मला त्या ठिकाणी प्रबोधन देखील करता आलं. तेव्हा हे आपण टाळणं तेवढंच नितांत गरजेचं आहे, हे आपण लक्षात घेणं फार आवश्यक आहे. खऱ्या अर्थानं जे काही संस्कार जे आहेत त्याच्यामध्ये अंधश्रद्धेच्या भागच म्हणून आणखीन एक गोष्ट महत्त्वाची आपल्याला म्हणजे सांगायचं म्हटलं तर आपण पाहतोय की ज्या काही महिला असेल किंवा पुरुष असतील ते गळ्यामध्ये गंडे दोरे वगैरे वापरतात.
किंवा कमरेला वापरतात. काही मुली ज्या आहेत त्या पायाला काळा वगैरे दोरा बांधतात. तर हे सुद्धा आपण या ठिकाणी कटाक्षानं बंद केलं पाहिजे, कारण ह्या गोष्टी ज्या आहेत त्या बौद्ध धर्माच्या आचारसंहितेनुसार किंवा नियमानुसार त्या म्हणजे टाळणं गरजेचं आहे, त्या आपण निषिद्ध मानल्या पाहिजेत. आणि त्यामुळं आपण खऱ्या अर्थानं जर बौद्ध म्हणून घ्यायचं असेल तर एक बुद्धिवादी विचारवंत जे म्हणजे बुद्धिवादी विचारानुसार आपल्या डोक्याचा विचार करून आपण आपलं जीवन चरितार्थ जो आहे तो चालवणं नितांत गरजेचं आहे असं मला वाटतं. या ठिकाणी बरेचसे जे काही आणखीन जे अंतिम विधीमध्ये आणखीन सांगायचं म्हटलं तर होतं काय की अग्नी देत असताना, प्रेतास अग्नी देत असताना फक्त पुरुषांनीच अग्नी द्यावा अशा स्वरूपाची जी काही ही प्रथा आहे ती सुद्धा आपण बंद केली पाहिजे. प्रेतास अग्नी पुरुषही देऊ शकतात आणि महिला सुद्धा एक वारसदार म्हणून देऊ शकतात, हे दोघांचाही तो अधिकार आहे. त्याचबरोबर ती जेव्हा आपण अंत्यविधी निघत असतो त्यावेळेस देखील आपण काय करतो म्हटलं, ते महिला जर असेल तिची ओटी वगैरे भरणं किंवा मग एखाद्या स्मशानामध्ये गेल्याच्या नंतर त्या मृतदेहाच्या तोंडामध्ये सोन्याचा मणी वगैरे काहीतरी ठेवणं, त्याला मेल्याच्या नंतर पाणी पाजणं. अहो, तो जिवंत असताना आपण त्याला पाणी द्या, भोजन द्या, त्याची पूर्णपणे काळजी घ्या. जो व्यक्ती जिवंत आहे त्याची आपण सेवा करत नाही, परंतु मेल्याच्या नंतर मात्र त्याला पाणी पाजायला जर जात असेल तर ते खरंच त्याच्या पाणी जे आहे ते शरीरामध्ये उतरेल का, त्याचा काही उपयोग त्याला होईल का? तर ह्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण करता कामा नये, कारण या माध्यमातून खऱ्या अर्थानं काहीही साध्य होणार नाही. आणि म्हणून जीवन जगत असताना किंवा बौद्ध धम्माची आचारसंहिता पालन करत असताना आपण जे काही काम आहेत, जे काही आपण जे काही म्हणजे स्मृतिदिन असतील किंवा इतर जे काही कार्यक्रम असतील त्यामध्ये देखील आपण काही गोष्टी पाळणं गरजेचं आहे. कसं असतं पहा, लग्नपत्रिकेमध्ये आपण एक गोष्ट पाहतो म्हणलं, विधवा ज्या महिला असतात त्यांचं जे काही त्यांच्या नावापूर्वी आपण म्हणजे ग आणि भा म्हणजे गंगा आणि भागीरथी असा एक शब्द वापरत असतो म्हणलं, तर त्याच्याऐवजी आपण आदरणीय किंवा उपासिका असा शब्द म्हणजे उपासिका वापरा किंवा त्या ठिकाणी त्याला आपण इतर जे काही शब्द जे आहेत आदरणीय, पूजनीय, आयुष्यमान, आयुष्यमाननी असे शब्द देखील आपण या ठिकाणी वापरायला पाहिजेत. तर हे अशा स्वरूपाचे किंवा जे माणसाच्या बाबतीत श्रीमान, श्रीमती वगैरे हे जे शब्द आहेत ते सुद्धा पत्रिकेमध्ये, लग्न पत्रिकेमध्ये विशेष करून आपण वापरता नाही पाहिजेत, कारण या गोष्टीमधून खऱ्या अर्थानं आपण जी जुनी परंपरा आहे त्या जुन्या परंपरेमधून आपण मुक्त होणं हे नितांत गरजेचं आहे. आणि त्यासाठी खऱ्या अर्थानं आपण बौद्ध धम्माचा स्वीकार करत असताना ते लेकर म्हणजे जेव्हा लेकरं जन्मतात तेव्हा त्यांची नावं देखील आपण ठेवत असताना एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजेत की त्यांची नावं ही बौद्ध संस्कृतीनुसार ठेवायला पाहिजेत, बौद्ध पद्धतीचीच नावं ठेवायला पाहिजेत. ती हिंदू संस्कृतीच्या अनुसार किंवा अन्य संस्कृतीनुसार ती नावे असता कामा नयेत. आपण पाहतोय म्हणलं इतर लोकांचं किंवा इतर धर्मामधील जे लोक आहेत त्यांची जी नावं आहेत ती त्यांच्या पद्धतीनुसार असतात. तर बौद्ध पद्धतीची जी नावं आहेत ती आपल्या संस्कृतीला शोभेल अशा स्वरूपाची बौद्ध पद्धतीची ती नावे असावीत. कारण भारताचा बौद्ध विचारसरणीचा जो इतिहास आहे तो खूप अशा स्वरूपाचा मोठा आहे आणि त्यामुळं असंख्य नावं जी आहेत ती आपल्या बौद्ध संस्कृतीमध्ये आपल्याला सापडतात, तेव्हा त्याचा आपण विचार करणं गरजेचं आहे. तसंच आपण जे काही सण उत्सव जे आहेत ते साजरे करत असताना बौद्ध सण कोणते आहेत, जसे की बुद्ध पौर्णिमा आहे, त्याचबरोबर ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे किंवा अन्य अमावस्येचा दिवस देखील आपल्यासाठी पवित्रच आहे, धम्मचक्र प्रवर्तन दिन आहे. अशा स्वरूपाचे जे काही आपले सण उत्सव जे आहेत ते आपण पालन त्याचं केलं पाहिजे, ते आपण उत्साह साजरे करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ती जे काही जे पर्यटन स्थळ वगैरे करतो आपण, तर त्यामध्ये आपण जे काही धम्मस्थळं जे आहेत, ज्या ठिकाणी म्हणजे विहार आहेत, त्या विहाराला भेटी देणं हे देखील महत्त्वाचं आहे. जे काही म्हणजे अजिंठ्याची लेणी असेल किंवा अन्य ठिकाणचे जे काही मोठमोठी विहार या ठिकाणी आपल्या उपासकांनी बांधलेली आहेत, त्या ठिकाणी देखील आपण आपल्या परिवारासह त्या ठिकाणी भेटी देऊन त्या ठिकाणी आपण त्याचं म्हणजे आनंद त्याचा लाभ घेतला पाहिजे. त्या ठिकाणी विचारसरणी आपली त्या म्हणजे कशा स्वरूपानं आपण वृद्धिंगत करता येईल याचा विचार करणं गरजेचं आहे. मित्रांनो, खऱ्या अर्थानं आपण दररोज म्हणजे विहारात नाही जाऊ शकत, परंतु दर रविवारी आपण पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून संपूर्ण कुटुंबासह विहारात गेलं पाहिजे. त्या ठिकाणच्या विहाराच्या म्हणजे वंदनेच्या कार्यक्रमात आपण सहभागी झालं पाहिजे. हे देखील महत्त्वाचं आहे. हे एक संस्काराचा भाग आहे. आपण पाहतोय अन्य धर्माचे लोक जे आहेत ते कसे त्यांच्या त्यांच्या मंदिरात, त्यांच्या मस्जिदात वेळेवरती जातात, परंतु आपण देखील आपल्या बुद्ध विहारांमध्ये किमान रविवारच्या दिवशी एकदा तरी म्हणजे परिवारासह जाणं हे तेवढंच गरजेचं आहे. कारण ते बालकांवरती संस्कार करण्याच्या दृष्टिकोनातून खूप काही महत्त्वपूर्ण ठरू शकतं. आणि अशा या छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टीतूनच आपण आपल्या बालकांसाठी संस्कार जे आहेत ते देऊ शकतो. तसेच जे आपले विहार असतील त्या विहारामध्ये जे काही वक्ते आहेत त्या वक्त्यांचे आपण व्याख्यानं आपण वारंवार ठेवली पाहिजेत, त्याच्या माध्यमातून आपण मार्गदर्शन घेतलं पाहिजेत. भिक्खू संघाच्या धम्मदेसनेचं देखील आपण आयोजन त्या ठिकाणी केलं पाहिजेत. भिक्खू संघ जेव्हा त्या ठिकाणी येतात तेव्हा आपण त्यांना वंदन वगैरे केलं पाहिजेत. ते उभे असताना आपण त्यांना वंदामी भंते म्हणावं आणि बसलेच्या म्हणजे ते जर बसलेले असतील त्यांना पंचांग प्रणाम आपण केला पाहिजेत. ह्या गोष्टी देखील आपण विहारामधून चांगल्या पद्धतीनं शिकू शकतो. तेव्हा त्या सगळ्याच गोष्टींचा आपण अंतर्भूत होऊन विचार करत असताना खऱ्या अर्थाने एक बौद्ध उपासक म्हणून जेव्हा जीवन जगत असतो तेव्हा इतर समाजाच्या दृष्टिकोनातून आपली तुलना करत असताना आपली बोलीभाषा, आपलं राहणीमान, आपले संस्कार हे निश्चितपणाने वेगळे दिसले पाहिजे आणि त्यांना देखील वाटलं पाहिजे की हा जो काही उपासक आहे, बौद्ध बांधव जो आहे, तो खऱ्या अर्थानं जो बौद्धाचं म्हणजे बौद्ध जीवनचरित्र जे आहे किंवा बौद्ध जीवनशैली जी आहे ती आपल्या आयुष्यामध्ये चांगल्या पद्धतीनं अनुकरतोय आणि याचाच अर्थ तो सत्य मार्गानं जीवन जगतोय हे त्यांच्या लक्षात येईल आणि आपला जो आदर्श आहे तो समाजामध्ये निश्चितपणानं पुढे येईल. आपण अशा या अनेक जे काही जुने कर्मकांड आहेत त्याच्यामध्ये अडकून न पडता आपल्या घरातील बालकांना शिक्षणावरती कसा भर दिला पाहिजे, त्यांना कशा पद्धतीनं चांगल्या दर्जाचं शिक्षण दिलं पाहिजे, याच्यावरती आपण अधिक प्रमाणामध्ये लक्ष देणं तेवढंच गरजेचं आहे. आणि त्या दृष्टीनं देखील आपण निश्चितपणानं प्रयत्न जर केले तर आपल्याला या ठिकाणी समाजामध्ये एक नवा आदर्श जो आहे तो म्हणजे राबवता येईल. विविध अशा स्वरूपाचे आता वर्षावासाचा कालखंड चालू आहे, तेव्हा प्रत्येक विहारांमध्ये ग्रंथ वाचनाचे कार्यक्रम वगैरे जे आहेत ते चालू आहेत आणि त्याही माध्यमातून आपण त्या ग्रंथात म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेला The Buddha and His Dhamma हा जो ग्रंथ आहे त्या ग्रंथाचं बऱ्याच ठिकाणी वाचन केलं जात आहे. तर त्याच्या माध्यमातून देखील आपण बुद्ध धम्माचं तत्वज्ञान जे आहे, त्याचबरोबर ती त्या काळातले बौद्ध धम्माचे उपासक, त्या काळातले बुद्ध धम्माचे अनुयायी, त्या काळातले मोठमोठे भिक्खू, त्यांचं जीवनचरित्र, त्या काळामध्ये कशा स्वरूपानं बौद्ध धम्माचे म्हणजे जे काही वरिष्ठ श्रेष्ठी लोक होते, मध्यमवर्गीय होते, गरीब होते किंवा एखादे गुन्हेगार देखील कसे होते आणि ते देखील धम्माच्या वाटेवर आल्याच्या नंतर त्यांना या धम्माचा लाभ कसा झाला याचा आपल्याला या ठिकाणी निश्चितपणानं एक त्याचा अभ्यास आपल्याला होईल, त्याची आपल्याला माहिती होईल. कारण कुठलाही धम्म जो आहे तो अनुसरत असताना त्याची पुरेपूर माहिती असणं गरजेचं आहे. त्याशिवाय त्याचं पालन पोषण किंवा त्याच्यानुसार वर्तन करणं हे आपल्याला शक्य होणार नाही. आणि म्हणून आपण या धम्माचा अभ्यास जो आहे तो अतिशय चांगल्या पद्धतीनं, गहनतेनं, तज्ज्ञ मंडळींकडून करून घेणं गरजेचं आहे आणि त्या सगळ्याच गोष्टींचं आचरण करून आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्याकडून कसल्याही स्वरूपाचं या धम्माचं पालन करत असताना चूक होणार नाही या गोष्टीसाठी आपण सजग राहणं हे नितांत गरजेचं आहे, असंच मला या ठिकाणी वाटतं. आणि आज या ठिकाणी मला बोलण्याची जी काही संधी मिळालेली आहे त्याबद्दल आणि आपण सर्वांनी शांततेने ऐकून घेतलं त्याबद्दल मी सर्व या ठिकाणी श्रोतेगणांचं, उपासकांचं मी खूप खूप या ठिकाणी मंगल व्यक्त करतो, त्यांच्याबद्दल खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. जय भीम.